ब्राईटनेस वाढली नाही. हॅलो, नमस्कार. हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आज मस्त बोटनेक, पहिल्यांदा बोटनेक ब्लाऊज दाखवते. बोटनेक कटिंग आहे आणि blouse stitching, boat neck cutting दाखवते. तर सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या. नमस्ते. आज आपण बोटनेक कटिंग करणार आहे ब्लाऊज. माझे माप आहे, माप किती आहे? उंची 15 आहे, 37 छाती आहे, 32 कंबर आहे, 9.5ची बाई आहे आणि गोलाई 11 आहे. समोरचा गळा 8.5 आहे आणि मागचा गळा 11 आहे. चला तर आपण बोटनेक कटिंग करूया मग. कोण कोण आलंय लाईव्हला? सर्वांनी लाईव्हला या, ज्यांना ज्यांना बोटनेक ब्लाऊज कटिंग शिकायची आहे ते. मी हे दाखवते. हाय, नमस्कार. दोनच जण दिसताय, अजून कुठं गेले? आपण बोटनेक करणार आहे. बोटनेक ब्लाऊजची कटिंग आहे आज. चला सर्वांनी या लाईव्हला.
माप परत दाखवते तुम्हाला. हे बघा, आज आहे ना लेट झालंय सर्व, असं नाही दिसत ना. बघा, थांबा, खाली कॅमेरा केला का मग दिसेल तुम्हाला, असं उलट दिसेल. हे बघा, उलट दिसतं ना. आणि फ्रंट कॅमेरा आहे ना, म्हणजे व्यवस्थित दिसत पण नाही अक्षर. मी बॅक कॅमेरा करते. दिसते का की परत वापस जाऊन येऊ?